नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण NET एक्झामिनेशन काय आहे आणि SET examination काय आहे याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. दोनही परीक्षा खूपच महत्त्वाच्या आहे. दोनही परीक्षेचं आपल्याला दिसून येतं असिस्टंट प्रोफेसर पदासाठी ही जी परीक्षा आहे NET आणि SET एक्झामिनेशन होत असतं. पण अनेक असे विद्यार्थी मित्र आहे जे पहिल्यांदा NET परीक्षा किंवा सेट किंवा पेट एक्झामिनेशन विषयी तुम्ही ऐकत असाल किंवा त्याविषयी तुम्हाला एवढं माहिती नसेल, कारण जे विद्यार्थी मित्र पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलचा अभ्यास करीत आहे किंवा समोर चालून जर आपल्याला असिस्टंट प्रोफेसर व्हायचं आहे तर त्यासाठी आपण कुठली अशी परीक्षा आहे ते द्यायला हवी जेणेकरून आपण असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी पात्र ठरू. सर्वप्रथम मित्रांनो, NET एक्झामिनेशन आणि SET एक्झामिनेशन दोनही ज्या परीक्षा आहे त्या असिस्टंट प्रोफेसर पदासाठी होताना आपल्याला दिसून येतात. पण या दोनही परीक्षा जी आहे त्याचं काय महत्त्व आहे, कशा प्रकारे आपण ही परीक्षा देऊ शकतो किंवा कितीदा होते, एक्झामिनेशनचं पॅटर्न काय आहे, कोण विद्यार्थी मित्र असे आहे जे ही पर्टिक्युलर परीक्षा देऊ शकतात, हे सगळंच जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर आजचा पर्टिक्युलर सेशन आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. सर्वप्रथम मित्रांनो, नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे NET परीक्षा ही वर्षातून दोनदा आपल्याला होताना दिसून येतं. सिक्स सिक्स मंथच्या गॅपमध्ये आपल्याला ही परीक्षा जी आहे होताना दिसून येतं. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट जे आहे ते वर्षातून एकदाच होतं. ओके, दोनही पेपरचं महत्त्व असिस्टंट प्रोफेसर पदासाठी आपल्याला पात्र ठरवतात. आणि लक्षात घ्या मित्रांनो, ही परीक्षा जी आहे खूप महत्त्वाची आहे. दोनही परीक्षेचं आपापलं महत्त्व आहे. का बरं आपल्याला NET द्यायला हवं किंवा का आपण सेट द्यायचं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे किंवा कोणत्या परीक्षेला आपण प्रेफरन्स द्यायला हवं, इवन पेट परीक्षेचं काय महत्त्व आहे हे सुद्धा आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर लक्षात घ्या, NET परीक्षा याचं नॅशनल महत्त्व आहे आणि सेट परीक्षा ही महाराष्ट्रपुरतं आपल्याला याचं एलिजिबिलिटी किंवा महाराष्ट्रामध्ये आपण कुठेही कार्यरत होऊ शकतो. हे दोनही परीक्षा आपण कशा पद्धतीने द्यायला हवं किंवा अभ्यासाचं काय आपण नियोजन करू शकता किंवा NET ला प्रेफरन्स द्यायचं की सेटला, का बरं हे तुम्हाला सांगत आहे, कारण आता बघा तुम्ही नवीन असू शकता, पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये समजा तुम्ही आहात, अशा वेळी आपल्याला या परीक्षांविषयी एवढं भेद माहीत नसतं, फरक आपल्याला माहीत नसतं, तर त्यामुळे विद्यार्थी संभ्रमात असतं की आपण कुठलं परीक्षा द्यावं, NET द्यायचं, सेट द्यायचं की पेट द्यायचं, पेटचं काय महत्त्व आहे. तर अशा सगळ्या तुमचं जे संकल्पना आहे किंवा पर्टिक्युलर जे काही विचार आहे तुमच्या मनामध्ये आज नक्कीच स्पष्ट होताना आपल्याला दिसून येईल. सो लक्षात घ्या, Maharashtra SET examination paper one करिता कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे दोन हजार सव्वीस करिता, इव्हन U G C NET करिता देखील कंप्लीट कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. सो यामध्ये डेली आठ वाजता आपल्याला सेशन मिळतं. आता सेशनच्या माध्यमातून काय होतं, आपलं सर्व डाऊट मित्रांनो क्लिअर होणार.
एकच सेशन पाहिजे तितक्या वेळा तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. दहा युनिटवर नोट्स आहे. आता नोट्सचा फायदा कसं होतं, एक तर शॉर्ट नोट्स आहे, सेकंडली विविध जे आपल्याला बुक्स दिसून येतात मार्केटमध्ये, अशा बुक न वापरता आपण नोट्स वापरू शकता. त्यामुळे एकच पर्टिक्युलर बुकमध्ये सगळ्याच गोष्टी इन्क्लूड असेल असंही नसतं. त्यामुळे आपल्याला लक्षात घ्यायला हवं मित्रांनो की हे खूप महत्त्वाचं असतं बा म्हणून. ठीक आहे, नोट्स म्हणजे विविध बुक्स रेफर न करता आपण एक नोट्स रेफर केलं तरी खूप छान होईल. सोबतच एम सी क्यू तुमच्या प्रॅक्टिससाठी आहे, कारण ही जी परीक्षा आहे NET एक्झामिनेशन किंवा सेट ही ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये होत असतं. तर ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सोडवण्याचा सराव असावं म्हणून टेस्ट देखील तुमच्यासाठी अवेलेबल आहे. कोर्सची नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत वीस तारखेपासून. वीस ऑक्टोबर पासून नवीन बॅच सुरू होत आहे दिवाळीपूर्वी. सो फीज आहे तीन हजार रुपये, डिस्काउंट काढून पंचवीसशे मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करू शकता. UGC NET आणि सेटसाठी आपण क्लासेस जॉईन करू शकता. आपल्याला कंप्लीट गायडन्स सुद्धा यामार्फत मिळणार आहे. पेपर टू चे देखील मित्रांनो कोर्सेस अवेलेबल आहे. Commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, इंग्रजी आणि हिंदीचा कोर्स अवेलेबल आहे. फीज आहे दहा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. आणि पेपर वन इथे फ्री ऑफ कॉस्ट आहे. वन इयर्सच्या व्हॅलिडिटी सोबत UGC NET आणि महाराष्ट्र सेटचे कोर्सेस अवेलेबल आहे. सो आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. आता लक्षात घ्या महत्व काय परीक्षेचं, का बरं आपण NET परीक्षा द्यायला हवी किंवा सेट परीक्षा आपण का बरं द्यायला पाहिजे, तर लक्षात घ्या. ठीक आहे, NET परीक्षा जी आहे ते नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट आहे, म्हणजे संपूर्ण भारतामध्ये आपण काय होत असतो, असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी पात्र होत असतो. जर आपण NET क्वालिफाय केलं, NET मध्ये सुद्धा पहिला जनरल पेपर असतो पेपर वन, पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी. सेम पेपर टू असतो, हा सब्जेक्टिव्ह असतं, म्हणजे ज्यामध्ये आपण पीजी करीत आहोत किंवा ज्यामधून पीजी झालेलं आहे, ठीक आहे, तर त्यामधून आपण पेपर टू देत असतो शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी. टोटल हा तीनशे गुणांचा पेपर असतो. इथे कुठलंही निगेटिव्ह मार्किंग असतं का, तर कुठलंही निगेटिव्ह मार्किंग नसतं. तीन तासाचा कालावधी आपल्याला या परीक्षेसाठी देण्यात येतो. ठीक आहे, एकाच लाईनमध्ये पेपर होतो, कंटिन्यू तीन तास बसून आपल्याला हा पेपर द्यावा लागतो. आता NET चं मी का बरं सांगत आहे, कारण NET परीक्षेचे फॉर्म फिल करण्याची डेट आलेली आहे आणि नोव्हेंबर पर्यंत, सात नोव्हेंबर पर्यंत तुम्ही NET चा फॉर्म भरू शकता. त्यामुळे मित्रांनो एकतर ही परीक्षा दोनदा होते, ठीक आहे, वर्षातून सिक्स सिक्स मंथच्या टाइम पिरियडमध्ये होत असतं. आणि याच्या लँग्वेज विषयी लक्षात घ्या, याची लँग्वेज असतं हिंदी आणि इंग्लिश. ठीक आहे, हिंदी आणि इंग्लिशमध्ये ही परीक्षा होत असतं. आता मॅडम महाराष्ट्र सेटचं काय आहे, तर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन वर्षातून एकच वेळा होत असतं, ओनली वन टाइम. ठीक आहे, एकच वेळा होतं, वन टाइम. याची जी भाषा आहे ऑब्व्हियसली महाराष्ट्रामध्ये होत आहे तर मराठी आणि इंग्लिशमध्ये हे पर्टिक्युलर होत असतं. यामध्ये देखील दोनच पेपर असतात, एक असतो पेपर वन आणि दुसरं असतो पेपर टू. ठीक आहे, पेपर वन आणि पेपर टू. आता पेपर, पेपर वन जे आहे पन्नास प्रश्न असतात शंभर गुणांसाठी, पेपर टू शंभर प्रश्न असतात दोनशे गुणांसाठी. टोटल तीनशे गुणांचा हा देखील पेपर असतो आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाचा असतो. म्हणजे दोनही पेपर NET चं आणि सेटचं जे आहे वस्तुनिष्ठ स्व स्वरूपाचे आपल्याला होताना दिसून येतं, ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये असतात. कोण देऊ शकतं, तर लक्षात घ्या पर्टिक्युलर आपलं पी जी जे आहे ते फिफ्टी फाईव्ह किंवा फिफ्टी गुणांसह, म्हणजे जे कॅटेगरीमध्ये येणार त्यांना पन्नास पर्सेंट लागेल आणि जे कॅटेगरीमध्ये नाही, ठीक आहे, त्यांना फिफ्टी फाईव्ह पर्सेंट लागतात. म्हणजे सामान्य श्रेणीमध्ये जर आहात तर फिफ्टी फाईव्ह पर्सेंट अँड कॅटेगरीमध्ये आहे, राखीवमध्ये आहात तर पन्नास टक्के. कशामध्ये, पी जीमध्ये. ठीक आहे, पदव्युत्तर पदवीमध्ये म्हणजे पी जी पोस्ट ग्रॅज्युएशन. ठीक आहे, पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये आपल्याला इतके पर्सेंट पाहिजे नसतं. आता सेकंड सेट परीक्षा देण्यासाठी वयोमर्यादा नाही, पण NET चं एक महत्त्व असं आहे. फर्स्ट ऑफ ऑल NET मध्ये होतंय काय मित्रांनो, हा NET परीक्षेमध्ये होतंय काय, NET परीक्षेमध्ये कॅटेगरीज असतात. जसं आता NET चे फॉर्म सुटलेले आहेत, ठीक आहे. NET एक्झामिनेशनमध्ये पहिलं कॅटेगरी असतं असिस्टंट प्रोफेसरसाठी तुम्ही ही परीक्षा द्या. सेकंड आहे तुम्हाला जी आर एफसाठी ही परीक्षा द्या, assistant professor and J R F हा सेकंड ऑप्शन असतं. जी आर एफसाठी वयमर्यादा तीस आपल्याला देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त तिसरं महत्त्वाचं घटक म्हणजे जर तुम्हाला पी एच डी करायचं आहे तर इथे कॅटेगरी किंवा एक मार्किंग आहे, त्या मार्किंगच्या वर जर आलं तर तुम्ही पी एच डीसाठी एलिजिबल आहेत. ठीक आहे, तर हे तीन उद्देश समोर ठेवून आपल्याला NET परीक्षा द्यायची असतं. आणि ऑब्व्हियसली वर्षातून किती टाइम होते, टू टाइम he exam होते. ठीक आहे, त्यामुळे ही एक्झाम तुम्ही देऊ शकता. आता मी यासाठी यावर फोकस करत आहे कारण नोव्हेंबरमध्ये एक्झाम आहे. ठीक आहे, आणि नोव्हेंबरमध्ये एक्झाम आहे असं म्हणताना ऑब्व्हियसली नोव्हेंबरपर्यंत फॉर्म आपण फिल करू शकतो. तर एक्झाम कधी होईल, डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत एक्झामिनेशन होण्याचे भरपूरसे चान्सेस आहे, होणारच आहे. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्ही NET परीक्षा देऊ शकता. का बरं, कारण एकतर तुम्हाला संपूर्ण नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे संपूर्ण भारतामध्ये काम करण्यासाठी एलिजिबल होऊ शकता. सेकंडली जी आर एफ मिळालं तर फेलोशिप ही खूप महत्त्वाची आहे. थर्ड वन, जर पी एच डी करण्याचं जरी तुमचं गोल आहे तरीही तुम्ही NET देऊ शकता, प्रेफरन्स आपण ठेवू शकतो. तर मॅडम सेट का बरं होतं, यानं काय महत्त्व आहे सेटचं? तर लक्षात घ्या, महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट आहे ही आपल्या महाराष्ट्रपुरतं मर्यादित आहे. म्हणजे ही परीक्षा पास जर तुम्ही केली, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत होऊ शकता. ठीक आहे. या परीक्षेचं काय महत्त्व आहे? दोन पेपर आहे, तीनशे गुण आहे, तीन तास आहे, तीन तासाचं इथे कालावधी आहे. नो मोर नेगेटिव्ह मार्किंग, कुठलंही नेगेटिव्ह मार्किंग नाही. एलिजिबिलिटी काय आहे तर obviously P G post graduation लेवलचा आपल्याला अभ्यासक्रम, अ, अभ्यासक्रम म्हणत आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन सेकंड इयर सुद्धा आपण एलिजिबल असू शकता या पर्टिक्युलर पोस्टसाठी किंवा या परीक्षेसाठी. ठीक आहे. तर आता NET परीक्षेला यासाठी फोकस करायला हवं तुम्ही, कारण महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट हे एप्रिलमध्ये, एप्रिल ते मे पर्यंत होण्याचे चान्सेस आहे दोनही पर्टिक्युलर. आणि ही परीक्षा जी आहे डिसेंबर टू जानेवारी. आता हे दोनही परीक्षा याचं सिलेबस जनरल पेपर वन हा कॉमन आहे आणि दोघांचं डिफिकल्टी लेवल हे वेगळं आहे, पण सिलेबस सारखं आहे. ठीक आहे. त्यामुळे NET आणि सेट असं कंबाईन अभ्यास करण्यासाठी तुम्ही जे आहे आमच्या कोर्सला जॉईन करा. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी paper one U G C NET आणि महाराष्ट्र सेटचे कोर्सेस आपण सुरू करीत आहोत. दोनही कंबाईन वीस तारखेपासून आपली बॅच सुरू होत आहे, तर याला तुम्ही जॉईन करा आणि ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. Thank you so much.